सिंधुदुर्ग जिल्ह्यातील देवगड तालुक्यातील शिरगाव येथे आज महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या नवीन शाखेचे उद्घाटन उत्साहात पार पडले राज ठाकरे यांच्या वाढदिवसानिमित्त आयोजित या कार्यक्रमात मनसेचे सरचिटणीस संदीप दळवी गजानन राणे आणि सिंधुदुर्ग संपर्क प्रमुख संतोष शिंगाडे प्रमुख उपस्थित होते सिंधुदुर्गातील ही अधिकृतपणे पहिली शाखा असली तरी पदाधिकाऱ्यांनी याआधीही अनेक शाखांचे उद्घाटन केले असल्याचे सांगितले देवगडमध्ये आणखीन काही ठिकाणी शाखा सुरू करण्याचे नियोजनही असल्याचे संदीप दळवी यांनी यावेळी स्पष्ट केले या शाखांच्या माध्यमातून युवकांना पक्षाशी जोडण्याचा आणि ग्रामीण भागात मनसेचं बळ वाढवण्याचा प्रयत्न सुरू आहे आज जी काय राजसाहेबांच्या वाढदिवसानिमित्त जी काही शाखा उद्घाटन केली आहे ही काय कोकणातली पहिले शाखेचं उद्घाटन नाही अशा बऱ्याच शाखा शाखेचे बोर्ड आज अख्ख्या सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये आमच्या पदाधिकाऱ्यांनी ओपनिंग केलेलं आहे त्या त्या ठिकाणी आजही चांगले कार्य चाललेले आहेत त्यातल्यामध्ये आताही देवगडची परत आणखी दोन चार शाखेचं उद्घाटन भविष्यानुसार आमच्या ठरलेल्या ते नियोजित आहेत ठाकरे आणि देवेंद्र फडणवीस यांची भेट झाली भेटीमागचं काय रहस्य म्हणजे काय नेमकी चर्चा त्यांची बाहेर आले नाही महाराष्ट्राच्या विकासाकरता आमच्या आम्ही ज्या ज्यावेळी त्यांना सहकार्य केलं त्या महाराष्ट्राच्या आणि मराठी माणसाच्या विकासाकरता आम्ही त्यांना सहकार्य केलं त्यांनी आमच्या त्या त्या पदाधिकाऱ्यांची ती, -ती कामं त्यांनी केली पाहिजेत एवढीच त्यांची चर्चा असते त्यांच्याकडे जे जे आमच्या सहकाऱ्यांनी पदाधिकाऱ्यांनी कामं दिली त्याचा पाठपरावा सन्मान्य राजसाहेब फडणवीस साहेबांबरोबर करतात एक दुसरी एक चर्चा आहे ठाकरे गटातून भरत एक अजब वक्तव्य केलं की नारायण राणे भाजपमध्ये जाण्याआधी शिवसेनेमध्ये येण्याच्या जा तयारीत होते पण त्याला विरोध उद्धव ठाकरेंनी केला त्यांची स्वतःची भूमिका आहे की पक्षाची भूमिका आहे हे आम्हाला माहिती नाही त्यामुळे त्यांच्या पक्षाच्या भूमिकेवर त्यावरती आम्ही स्टेटमेंट देऊ शकतो त्यांच्या वैयक्तिक भूमिकेला आम्ही काही ती मान्यता देऊ त्याच्यावरती आम्ही व्यक्त करू शकत नाही भावना स्वराज्य निवडणुका काही महिन्यावर आहेत कोकणामध्ये मनसे असोगव लढण्याचा नारा असेल काय कोकणाबरोबर कोकणातल्या माणसांच्या विकासाकरता जो आमच्याबरोबर येत असेल आमच्या कोकणवासियांचा जो विकास करत असेल जो आमच्याबरोबर आमच्या पद्धतीने कोकणाच्या विकासाकरता येतील त्यांच्याबरोबर आम्ही राहू जो वैयक्तिक विकासाकरता आमच्याकरता येत असेल त्यांच्यावर आम्ही राहणार नाही सर महाराष्ट्रात सध्या बेरोजगारीचा प्रश्न जो आहे तो भेडसा होतो आहे तर दुसरीकडे शासनाने महाराष्ट्र शासनाने असा निर्णय घेतला आहे की निवृत्त कर्मचारी जे आहेत त्यांना पुन्हा एकदा कंत्राटी पद्धतीने कामावर घ्यायचं आहे त्यामुळे कुठेतरी एक नवीन वादाला तोंड फुटणार आहे असं चित्र काढायचं पाहायला मिळतं महाराष्ट्रात कोकणात मुंबईत असे बरेच बेरोजगार अजून आहेत तर निवृत्ती लो लोकांना का घ्यावं अजूनही बऱ्याच लोकांना कंट्रॅक्टर पद्धतीने काम करण्याची पण अजूनही युवकांना इच्छा आहे मला वाटतं पहिला त्या युवकांशी संवाद साधावा नंतर मग निवृत्त लोकांशी मनसे मागे राहील का त्या कंत्राटी जे बेरोजगार आहेत त्यांचे बेरोजगारांप करता सन्मान राजसाहेबांनी ज्या वेळेला पूर्वी ते शिवसेनेत होते त्यावेळेला पण त्यांनी त्यांच्याकरता एक वेगळी सेना काढली होती म्हणजे आमचा हेतू एकदम क्लिअर आहे की बेरोजगारांकरताच आपल्याला लढायचं आहे आणि मराठी लढायचं आहे तर आम्ही त्या गोष्टीकरता त्यांच्या पाठीशी कायमस्वरूपी असणार कोकणामध्ये खासदाराच्या निवडणुकीत सभा झाली आणि त्यानंतर निवडून आले त्यात नवीन काय खरंच आहे की इतकी वर्ष आमच्या मदतीने ते जिंकून येत आहे त्यामुळे त्यात काय नवीन असं नाही आहे पण दुर्दैव असं आहे की आमच्यामध्ये जिंकून आले पण आमच्या आजही पदाधिकाऱ्यांची जी काय गावातली किंवा शहराच्या विकासाची कामं त्यांच्या माध्यमातून विचारपुसी केली गेलेली नाही आणि दिलेली कामं आजपर्यंत केलीही गेलेली नाहीत असा आमचा त्यांच्यावरती आरोप आहे आणि सान्मान्य सर असे त्याबद्दल आम्ही विनंती करणार आहोत की आम्ही आजपर्यंत इतकी वर्ष सहकार्य केलं आहे पण आमच्या इकडच्या कुठल्याही पदाधिकाऱ्यांचे कुठल्याही गावखेड्याचं आजही काम झालेलं नाही